नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझी अभिजात मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण सर्वजण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता. मग हे अभ्यास शालेय जीवनापासून ते उच्च पदावरची कुठलीही परीक्षा देत असताना विविध विषय आहेत, त्यामध्ये मराठी एक विषय आहे जो आपल्याला खालच्या वर्गापासून म्हणजे शिष्यवृत्ती जो काय शिष्यवृत्तीचा भाग असेल, MPSCचा भाग असेल, पुन्हा नवोदयाच्या परीक्षा आपण देत असतो, त्यानंतर वर गेल्यानंतर पोलीस भरतीची परीक्षा देतो, कंबाईनची गट ब क याची परीक्षा देतो, राज्यसेवेची परीक्षा देतो. मग या सर्वच परीक्षेसाठी अगदी महाराष्ट्र शासनाने आपल्याला मराठी हा कंपल्सरी विषय केलेला आहे. प्रत्येक परीक्षेला, कोणतीही परीक्षा असो, त्या परीक्षेला महाराष्ट्र शासनाच्या 100% या ठिकाणी काय मराठी हा विषय आहे. मग याच्यामध्ये व्याकरणाचा भाग आणि शब्दसंग्रहाचा भाग असे दोन घटक आहेत. तर या शब्दसंग्रहाच्या भागामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांची गफलत होत असते, मग तिथं विद्यार्थी फसतात, काय करावं? मग बराच विचार म्हणजे बरेच दिवस मी मार्गदर्शन करतोय. मग याच्यामध्ये विद्यार्थी काय की पुस्तकामध्ये शब्दसंग्रहाचा भाग असतो, बरोबर आहे, ते वाचन करतात वाचन करतात पण लक्षात राहत नाही. मग लक्षात ठेवण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर मला एक युक्ती सुचले, त्याप्रमाणे म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत आपण की अगदी सोप्यातली सोपी पद्धत कोणती असेल याची धुरा धरून आपल्यासमोर जे आज जो काही आपला घटक आहे ते आवाज दाखवणारे नादमुराद शब्द, आवाज दाखवणारे नादमुराद शब्द, मग तो आवाज, त्याचबरोबर ध्वनीदर्शक प्राण्यांचे आवाज, म्हणजे आवाज कसा असतोय, समजा माझ्यावरती या ठिकाणी पंखा चालू आहे, बरोबर आहे, तर त्या पंख्याचा जो काही आवाज येतोय तो कसा येतोय, बरेच जण म्हणतील भर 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 येतोय सर, गर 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 येतोय सर, खटखट खटखट येतोय सर, बेरिंग गेली आहे सर, वेगवेगळे आवाज. पण त्याचा मूळ आवाज कोणता आहे, वाऱ्याचा मूळ आवाज कोणता आहे, पाण्याचा मूळ आवाज कोणता आहे, या ज्या काही गोष्टी आहेत हे सर्व जे आहेत ते आपल्याला विविध परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहे, बरोबर आहे. मग व्हिडिओ पाहत असताना ते जे आपण या ठिकाणी जे काही थीम आहे, जे काही चित्रीकरण केलेलं आहे त्याच्याकडे थोडं लक्ष दिलात, ओके, आणि दोन शब्दांकडे लक्ष दिलात तर या गोष्टी तुम्हाला सर्व समजतील, बरोबर आहे. तर परत एकदा मित्रांनो, माझी अभिजात मराठी या यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक दिलीप आडे सर आपलं अगदी मनापासून स्वागत करतो आणि तासिकेला सुरुवात करतो. पहा, परत एकदा सांगतोय की आवाज दाखवणारे शब्द किंवा ध्वनीदर्शक प्राण्यांचे आवाज, यामध्ये पहा मित्रांनो, प्रामुख्याने आवाज दाखविणारे नादमुराद शब्द. आवाज, आता बरेच आवाज आहेत. माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय. आवाज दाखविणारे नादमुराद शब्द, त्यामध्ये या ठिकाणी एक तुम्हाला काय एक इमेज दिसत आहे, याच्यामध्ये ढग आलेले आहेत, बरोबर आहे. आणि आता योगायोग असा आहे, उन्हाळा चालू असताना गेली 12-13 दिवस झालं पावसाने एवढा भडीमार केलेला आहे. आणि मग इथं लातूरमध्ये पाऊस आहे का पावसात लातूर आहे हे समजत नाहीये, बरोबर आहे. आणि गेली 12-13 दिवस झाला असं आपल्याला वातावरण दिसतोय. हा हे जे काही ढग आहे, काय हा ढग, आपण आवाज दाखवणारे नादमुराद शब्द पाहतोय. मग याच्यामध्ये हा जो ढग आहे ना मित्रांनो, हा या ढगांचा, हा जो ढग आहे या ढगांचा या ठिकाणी काळे ढग आलेले आहे. ढगांचा होणारा काय असतो? गडगडाट. ढगांचा होणारा काय असतो? गडगडाट, बरोबर आहे. ढगांचा गडगडाट. त्याच पद्धतीने बघा त्याच्यासोबत विजा आल्या होत्या, ढगांसोबत विजा पण आल्या होत्या, बरोबर आहे. वरून जेव्हा जेव्हा आकाशामधून एक प्रकाशमय, बघा निसर्गाची देणगी कशी आहे, आपण सगळे कृत्रिम पद्धतीने लाईट वगैरे लावलेले आहोत, पण इथं बघा निसर्गाची जी काही वीज आहे ज्याला चपला आपण म्हणतो, त्या ठिकाणी विजेचा झालेला दिसतोय तो काय गडगडाट, आणि त्याचा जो प्रकाश दिसतोय त्याला म्हणतात लखलकाट. विजेचा कडकडाट आणि विजेचा लखलकाट, ठीक आहे. मग या दोन गोष्टी झाल्यानंतर पुन्हा सगळीकडे ते पाऊस पडल्यानंतर, ते पाऊस धडाधडा पडल्यानंतर पहिल्यांदा ढगांचा काय झाला? गडगडाट झाला, बरोबर आहे. काय म्हणजे त्यानंतर विजा पडू लागल्या, पावसाने सुरुवात केली. पावसाने सुरुवात केल्यानंतर ते पाणी कुठंतरी साठणार आहे, कुठंतरी पाणी साठणार आहे. साठलेलं पाणी नदी वाटे, नाल्या वाटे, समुद्रामध्ये कुठंतरी जाईल. त्यामध्ये मग पाण्याने आपली धुरा धरले, पाण्याने आपली धुरा धरले आणि मंजुळ असा आवाज करत, खळळ खळळ असा आवाज करत पुन्हा तो आपल्या नादामध्ये नाचत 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 त्या पाण्यांचा काय आहे तो खळखळाट, पाण्यांचा खळखळाट. त्याचबरोबर पुढे बघा, मग पाऊस पाणी पडायला लागलेला आहे, ओके. आभाळ गरजतोय, आभाळ विजा कडकलेला आहे, पाऊस पडायला लागलेला आहे आणि अगदी आनंदी झालेला या ठिकाणी जो काही पाखरू आहे ते आपले पंख त्या पावसाने भिजलेले आहेत. पंख हे पावसाने काय झालेले आहेत? भिजलेले आहेत. आता भिजलेले जे काही पंख आहेत म्हणजे आपण बघा आंघोळ केल्यानंतर किंवा भिजल्यानंतर आपण आपले केस पुसतो, त्याच पद्धतीने निसर्गामधलं सर्वात देखणं जे काही रूप आहे ते पशु आणि पक्ष्यांचं, ते पक्षी वरून पाऊस पडलेला असल्यामुळे आपले पंख काय करत आहेत? फडफडत आहेत. फडफडणे. स्टोरी समजली का? हा, अगदी स्टोरी मी ते सहज आता मला इथं जाणवलेलं आहे बघा. तर पंखांचा काय झाला? फडफडाट. पंखांचा असतो फडफडाट. मग कोंबडी असो, कबूतर असो, कोणीही असो, पंखांचा होतो फडफडाट. तदनंतर त्यानंतर सर्व काही म्हणजे आता शाळा जेव्हा सुरू आपली होते, शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा आपण पळत पळत जातो आणि शाळेमध्ये अर्धा तास लवकरात लवकर आपल्याला जागा अगोदर मिळावी म्हणून आपण काय करतोय, वर्गात जातो आणि वर्गात गेल्यानंतर दप्तर आपण आपलं व्यवस्थित ठेवतो. त्यानंतर आपले जे काही शाळेचे मामा आहेत, शाळेचे मामा जी ओळखच आहे बघा शाळेच्या मामाची, काय ते घंटा जी आहे ती घंटा वाजायला सुरू करतात आणि त्या घंटेचा जो असतो ते घंटा आपल्याला ऐकू येते कशी, ton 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 ton, त्या घंट्याचा पुन्हा जो आपल्या कानामध्ये गुंजणारा आवाज आहे त्याला म्हणतात घनघनाट, घंटेचा घनघनाट. बरोबर आहे. शाळा आता भरले, शाळा भरल्यानंतर त्यामध्ये बघा पुढा स्नेह संमेलन वगैरे असल्यानंतर, स्नेह संमेलन वगैरे असल्यानंतर बऱ्याच शर्यती वगैरे असतात. त्यामध्ये ताशा, ताशा हा लग्नामध्ये वगैरे वापरला जातो. आपल्याला माहित आहे की हे कुठं वापरलं जातं, लग्नामध्ये वगैरे वापरलं जातं. तर ही काही ताशा आहे, या ताशाची काय असते, तडतड असते. ताशाची तडतड, ते दोन असतात बघ, ते असं वाजवत तड, ते वाजत असताना आपल्याला त्याचा आवाज येतो डम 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 येतो, पण तसं नाही येते आवाज. ताशाची काय असेल, तडतड असेल. पुढे लग्नामध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलेलं असेल बघा, त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तदनंतर जी काही पान आहे, वारा आल्यानंतर जे काही पानं आहेत, हे पानं जे काही सगळे वाऱ्यांमुळे काय करत आहेत मित्रांनो, सळसळत आहेत. ते पानांचा काय असतो, सळसळाट, किंवा यालाच म्हणतात सुळसुळाट, सळसळाट किंवा सुळसुळाट. लक्षात ठेवा, पानांचा सळसळाट किंवा सुळसुळाट. तदनंतर बघा मित्रांनो पुढं गाडी. ओके, माहित आहे आपल्याला ग्रामीण भागामध्ये आपण, मी, तुम्ही, आपण सर्वजण आजही गावाकडे गेलो असो, ओके, तर आता थोडं प्रमाण कमी झालेलं आहे, पण मी याचा दावेदार आहे, साक्षीदार आहे. अशा गाडींमध्ये पाठीमागे बसून दोन्ही पाय खाली ठेवून हलवण्याचा अनुभव मला पण आलेला आहे. कुठंतरी खड्ड्यामध्ये चाक गेल्यानंतर गच्च मनाचा खाली जायची, ओके, कमरेला लचका बसायचा, तरी आपण गाडीतून उडी खाली टाकायचो आणि पळायचो. आणि माहित आहे ते गाडी घुंगराची बया गाडी घुंगराची, ती गाणी तिला शोभून दिसतात. इकडे आपल्याकडे मोटरसायकल जात असताना ती मोटरसायकल भर्र म्हण्या जाते, मात्र ग्रामीण भागामध्ये जी काही गाडी आहे ती गाडी चालत असताना त्याचा जो येणारा आवाज आहे तो कसा आहे, ख ळ खळाट, गाडींचा खळखळाट. ठीक आहे, जसे ते चलतात, जे चलतायत त्या पद्धतीने गाडीचा काय खळखळाट. त्याबरोबर बघा मित्रांनो गाडींचा खळखळाट, पुढे गाडींचा खळखळाट, त्यानंतर शस्त्रास्त्रांचं. आता छत्रपती संभाजी महाराज यावरती एक सुंदर असं चित्रीकरण झालं. विकी कौशिक यांनी खूप सुंदर अशी भूमिका या ठिकाणी साकारली आहे. आणि ही भूमिका अशी अजरामर होण्यासारखी आहे, ही भूमिका अजरामर होण्यासारखी आहे. असंच शस्त्रांचा जेव्हा त्यांच्यावरती या पद्धतीचं हल्ला झाला त्यावेळेस अगदी रौद्र रूप घेतलेले जे काही महाराज आहेत ते आणि त्यांचे जे काही सैनिक आहेत, त्या विरोधकाचे जे काही सैनिक आहेत त्यांच्या हातामध्ये जो काही दिसते ते शस्त्र आहेत. या सर्वांच्या हातामध्ये दिसणारे हे काय आहेत? शस्त्र आहेत सर्वांच्या हातामध्ये. त्या शस्त्रांचा होणारा काय आहे? खणखणाट. त्या शस्त्रांचा होणारा तो आहे खणखणाट. तदनंतर शस्त्रांचा खणखणाट पुढे आपण जिंकतोय, एखादा विद्यार्थी जिंकतोय, एखादा व्यक्ती जिंकतोय, शर्यत जिंकल्यानंतर बरेच जण टाळ्या वाजवतात. त्या टाळ्यांचा जो काही असणारा आवाज आहे, टाळ्यांचा होणारा काय असतो? कडकडाट. टाळ्यांचा होणारा कडकडाट. आता बरेच जण ॲटिट्यूड मध्ये टाळी वाजवतात, बरेच जण. ओके, टाळ्यांचा काय असेल? कडकडाट. म्हणजे एक नाही, एकापेक्षा अनेक. आणि ते कसं असेल? हा, टाळ्यांचा कडकडाट, ध्वनीदर्शक शब्द. तदनंतर बघा तारकांचा, तारकांचा. आता तारका म्हणजे काय? आपण गावाकडे वगैरे गेल्यानंतर गच्चीवरती वगैरे झोपतो किंवा आपल्या पटांगणामध्ये वगैरे झोपतो. झोपल्यानंतर बऱ्याच वेळेस असं मस्त सुंदर असं वर पाहत असताना असं काळा भोर म्हणजे सुंदर असा आकाश असून आकाशामध्ये अंधारी रात्र, अंधाऱ्या रात्रीमध्ये चमकणारे चमचमणारे हे जे काही तारे आहेत, चमचमणारे काय हे तारे आहेत. बघा तारकांचा चमचमाट, बरोबर आहे, दिसतंय इथे इमेजमध्ये. या तारकांचा हा काय आहे? चमचमाट. तदनंतर बघा मित्रांनो, त्यानंतर चिमण्या, ज्याच्याशिवाय निसर्ग हा अधुरा आहे, आता खूप कमी आहे. पूर्वी चिमण्यांची अशी रांग दिसायची मित्रांनो, पूर्वी चिमण्यांची अशा काय दिसायच्या? रांग दिसायच्या. लक्षात ठेवा, अशा सगळ्या चिमण्या वेगवेगळ्या प्रकारच्या काय अशा फिरायच्या, बरोबर आहे. आता खूप एक कमी स्वरूपामध्ये आपल्याला दिसत आहेत. म्हणजे चिमणी, त्या चिमण्या एकमेकाला बोलत असताना, एकमेकाला बोलत असताना किंवा खात असताना त्यांच्या तोंडातून येणारा जो काही आवाज आहे त्या आवाजाला म्हणतात चिवचिवाट. चिमण्यांचा काय असतो? चिवचिव असतो, चिमण्यांचा चिवचिवाट. तदनंतर पावसाची, पावसाची काय आहे? पावसाची टप टप. पत्र्यावरती बघा, पत्रा जो असतो ना त्या पत्र्यावरती, पत्र्यावरून जेव्हा थेंबा खाली पडत असतात, पत्र्यावरून जेव्हा थेंबा नाही, पावसाचं पाणी जेव्हा पत्र्यावरती पडतं तेव्हा येणारा या ठिकाणी आवाज असतो काय? टप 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 टप. एक हिंदी गाणं पण आहे बघा, हा त्या आवाजावरून घेतलेलं आहे. टिप टिप बरसा पाणी ढिंग टिंग, कळतंय? ते वरती पडणारा जो काही पत्र्यावर पडणारा पावसाची जी काय टप टप आहे, टप टप आणि थेंबा टिप टिप थेंबा म्हणजे पावसाची टपटप, लक्षात असू द्या. तदनंतर पावसाची टपटप, त्यानंतर घड्याळ. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये घड्याळ आहे, आपण पाहतोय घड्याळेला. कारण माणूस वेळेत जर नाही सुधारला तर त्या वेळेला महत्व नाही, आणि वेळ जी काही आपली एकदा वेळ निघून गेली की ती वेळ पण परत येणार नाही. आपलं पण असंच आहे, वेळेचं महत्व आपण जाणलं पाहिजे. वेळीच आपण प्रत्येक गोष्टी वेळोवेळी जर केलात तर आपल्याला कोणीही थांबवू शकणार नाही. मग या ठिकाणी जे काय आहेत 9 वाजून या ठिकाणी 4 मिनिटं झालेले आहेत, बरोबर आहे. 9 वाजून 4 मिनिटं आहे. तर इथं जेव्हा हा जो काही काटा आहे, बरोबर आहे, तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा, तो सेकंद काटा जो पळतोय तो पळत असताना त्याचा येणारा जो काही आवाज आहे तो कसा आहे? Tick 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 tick, म्हणून त्याला म्हणतात टिक टिक, बरोबर आहे. पुढे जाऊयात. त्यानंतर जात्याचे आपलं एक सुंदर म्हणजे महाराष्ट्राचं मराठवाड्याचं मध्ये म्हणजे इकडं कोकण असेल कोणी, एक घरपण आहे, एक घरपण आहे, बरोबर आहे. जात्यावरती आपली आजी, आजी म्हणतोय मी हा, ते ओवी गात गात पूर्वीच्या काळी म्हणजे जुन्या काळी काय ती पीठ वगैरे काढायच्या, डाळी वगैरे त्याच्यावरून काढायच्या, बरोबर आहे. मग ती जातं जे काय ते जातं वाजत असताना त्याचा जे काही आवाज येत होता, त्या जात्याचा जो काही आवाज येत होता तो आवाज होता कसा? घर घर. जात्याचा आवाज कसा? घर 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 घर. ठीक आहे. पुढे त्यानंतर पक्ष्यांचा, पक्ष्यांचा काय आहे? कलकलाट. पक्ष्यांचा काय असतो? कलकलाट. पक्ष्यांचा हा कलकलाट तो पाहिजे. इथं बघा, इथं पक्षी, इथं कावळे घेतलेले आहेत, त्या कावळ्यांची सभा भरलेली म्हणतात बघा, कावळ्यांची सभा, कावळ्यांची सभा असं संबोधलं गेलेलं आहे. मग हे जे काही कावळे, त्या कावळ्यांचा या ठिकाणी भांडणं चालू झाले किंवा त्यांची काहीतरी शर्यत चालू झाली, तर यांचा कावळ्यांचा काय काय तयार होतो? कलकलाट पक्ष्यांचा. पुढे ढोलांचा, ढोलांचा काय? ढमढम. ढोलांचा ढमढम. आपल्याकडे शिवजयंती असेल किंवा शाळेमध्ये 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल, बरेच जण काय प्रभात फेरीला ढोल वापरतात. मग हे प्रभात फेरीचं जे काही ढोल आहे याचा जो काही येणारा आवाज आहे तो आवाज कसा असतो? ढम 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 ढम. किंवा शाळेमध्ये ते तुम्ही ऐकलेलं आहे बघा की ढा टा डा ढा टा डा ढा टा डा ढा, बरोबर आहे. तर त्याला दिलं गेलेलं जे काही आवाज आहे किंवा आपल्या ध्वनी जो काही आहे, ध्वनी जो आवाज ऐकू येतो आपल्या कर्णाला जो ऐकू येतो तो म्हणजे कसा असतो? ढम ढम. येते लक्षात. त्यानंतर विमानाची, विमानाची आताच आपण थोड्या दिवसापूर्वी काय पाहिलेलं आहे मित्रांनो, या विमानाची घरघर पाहिलेली आहे, बरोबर आहे. आपल्यावरती काही आल्यानंतर इथं बा एअर इंडियाचे काही विमान दिसत आहे तुम्हाला, तर त्या विमान एकामागून एक असं, एकामागून एक असा ताफा जेव्हा चालतो तेव्हा त्याचा जो येणारा आवाज आहे तो येणारा आवाज म्हणजे कसा असतो? घर घर. येणारा आवाज कसा असतो? घर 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 घर. ठीक आहे. पुढे यानंतर बघा इथं शाळेतील मुले आहेत आणि शाळेतील मुलांना सुट्ट्या झाल्यानंतर, शाळेतील मुलांना सुट्टी झाल्यानंतर एकदम आनंदाची बातमी कळते. अचानकपणे जेव्हा आपल्याला आनंद होत असतो तेव्हा मुलांचा होणारा जो काही असतो त्याला काय म्हणतात? गोंगाट. पाहतोय तुम्ही सर्व मुलांच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे, आनंद आहे, ते टाळ्या वाजवत आहेत, कोणी उड्या मारत आहेत, तो काय झाला? गोंगाट. पुन्हा कोणीतरी पुढे येऊन म्हणतो, अरे मुलांनो गोंगाट बंद करा, अरे मुलांनो गोंगाट बंद करा, असं काहीतरी म्हणतात, बरोबर आहे. मग मुला मुलींचा काय आहे हा गोंगाट. ठीक आहे, ओके. त्यानंतर नाणी माहित आहे आपल्याला, पैसा, नाणी, जे काही चिल्लर पैसे असतात ते नाण्यांचा, नाणी जे आहेत या नाण्यांचा हा जो आहे तो असतो कसा? खणखणाट. नाण्यांचा काय आहे? खणखणाट. एकावर एक आपण असं, नाणी म्हणजे पैसे, चिल्लर पैसे एकमेकावरती टाकून बघा, त्याचा येणारा जो काही आवाज आहे तो नाण्यांचा काय असतो? खणखणाट. ठीक आहे. तर बघा इथपर्यंत जे काही आहेत मित्रांनो आपले जे काही होते ते आवाज, बरोबर आहे. हे प्राण्यांचे जे काही आहेत आवाज आहेत, काय म्हणतात या आवाजातून आता पुढे जे काही आवाजाचं जे होणार आहे, पुढचे जे काही आवाज आहेत ते वेगळ्या पद्धतीचे, पुढचे जे आवाज आहेत ते वेगळ्या पद्धतीचे, बरोबर आहे. ठीक आहे. प्राण्यांचा आता पुढे आहेत प्राण्यांचं, बरोबर आहे. वर हेडिंग दिसते प्राण्यांचे आवाज किंवा ध्वनी. जे काही प्राणी आहेत त्या प्राण्यांचा बघा या ठिकाणी आहे. बरेच जण इथं चुकीचा शब्दप्रयोग करतात, सिंह सिंह म्हणत सुटलेले आहेत. मी बऱ्याच वेळ युट्यूब पाहतो वगैरे, चुकीचा शब्दप्रयोग काय करतात, तर ते सिंह नाहीये, तो आहे सिंह. तर सिंहाची, सिंहाची काय असते मित्रांनो? गर्जना. सिंहाची काय असते? गर्जना. आणि जेव्हा सिंह एका ठिकाणी बघा गर्जना कधी असते? जेव्हा तो रागावलेला असतो तेव्हा गर्जना असेल. आणि सिंहाला जेव्हा काहीतरी पुढे आहे असा दिसल्याचा भास होतो तेव्हा तो सिंह काय करतो? गुरगुरतो. म्हणून काय म्हणतात सिंहाचे काय आहे? सिंहाचे गुरगुरणे किंवा सिंहाची गर्जना, सिंहाचे गर्जने. लक्षात ठेवा, इथं शब्द लिहितो मी, काय? सिंहाचे, सिंहाचे असा शब्द आला पाहिजे. सिंहाचे गुरगुरणे आणि सिंहाची गर्जना. पुढे त्यानंतर बघा या ठिकाणी घोड्याचे खिंकाळणे, घोड्याचे खिंकाळणे, बरोबर आहे. तो घोड्याला काबीज करण्यासाठी, घोड्याला काबीज करण्यासाठी, त्याला आपल्यासारखं बनवण्यासाठी त्याच्या समोरची जी काही येसन असते बा, येसन, बरोबर, वर एक ग्रामीण शब्द आहे वादी, वादी नावाचा, म्हणजे त्याचं जेव्हा त्याला कंट्रोलमध्ये आणलं जातं तेव्हा तो घोडावर उडी मारतो आणि येणारा आवाज तो असा आवाज येतो. हा आवाज म्हणजेच काय केला तो खिंकाळणा, किंचाळणे असंही म्हणतात, खिंकाळणे किंवा किंचाळणे. त्यानंतर बघा मध्ये गायीचे, गायीचे हंबरणे, गायीचे हंबरणे. केव्हा गाय हंबरते? समजा गाय आहे इथं आणि या ठिकाणी त्या गायीचं काय आहे मित्रांनो, या ठिकाणी त्या गाईचं वासरू आहे, गाईचं वासरू आहे. ठीक आहे. ती वासराला थोड्या वेळानंतर जेव्हा पाहते तेव्हा ती गाय हंबरते आणि हंबरणे हंबरणे या हंबरणेमध्ये एक सुंदर अशी कवीने देखील कविता केलेली आहे. जी कविता एवढी गाजली गेली, एवढी गाजली गेली, तो मग आम्हाला माहीतच आहे. ती कविता जर आपण म्हणायला लागलो तर आपल्या डोळ्यामधून देखील पाणी येत असतं. ते कवितेचे दोन ओळी आहेत, मी ती कविता पण म्हणतो बघा, याच्यावरून हंबरणेवरून आहे. ती कविता अशी आहे. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माय, दिसती माझी माय हरे हंबरुनी वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायचे माझे आटला होता पाना. पिठामंदी पिठा मंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय हरे हंबरुनी वासराले. हा शब्द आला म्हणून त्या कवितेच्या ओळी आठवल्या आणि हे जेव्हा येईल मला ह्याला सोडून पुढे जावंसंच वाटत नाही. मित्रांनो, यासाठीच आपल्याला अभ्यास करावायचा आहे पुढे जाण्यासाठी. आई आणि वडील हे दोनच व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर ठेवा. प्रत्येक येणारं जे काही संकट आहे त्यांच्यासमोर बारीक वाटायला लागेल. पुढे जाऊयात. हंबरणे, गाईचे हंबरणे, तसंच म्हशीचे, गाईचे हंबरणे तर म्हशीचे रेकणे. ओके, आपल्याकडची म्हैस दिसत आहे, आपल्याकडे कुठं फॉरेनर आहे? ओके, आपल्याकडची म्हैस दिसत आहे, म्हशीचे काय असतं? रेकणे असतं. त्यानंतर बघा, कोल्ह्याची, कोल्ह्याची कोल्हे कोई, कोल्ह्याची कोल्हे कोही. ओके, जंगलामध्ये वगैरे किंवा काहीतरी वेगळे आवाज येत असतात आपल्याला, ते आवाज येणारे त्या कोल्ह्याची ही कोल्हे कोई असते. तदनंतर मित्रांनो बघा, कोंबडा सकाळी उठल्या उठल्या कुकू चिकू, कुकू ची कू असं तीनदा असतो. कू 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 कू. ऱ्हस्वस्वर आणि दीर्घस्वर असे आहेत आपल्यामध्ये. ऱ्हस्वस्वर आणि दीर्घ. ऱ्हस्वस्वराचा एक मात्रा असतो, दीर्घस्वराचे दोन मात्रे असतात, मात्र याचे तीन मात्रा आहेत. कुकूची कू. कोंबड्याचे काय असते? आरवणे असते. आपल्याकडे कोंबडा आरवला की गावाकडे किंवा ग्रामीण भागामध्ये ज्या काही स्त्री आहेत ते सकाळी सकाळी काय उठून लगेच आपल्या कामाला सुरुवात करायचं, म्हणून कोंबड्याचे आरवणे. त्यानंतर कावळ्याची काव काव परत आलाय, बरोबर आहे. कावळ्याची काय? काव काव. कावळ्यांची मीटिंग बसली म्हणतात बघा. हा, त्याच्यामध्ये एक जण म्हणत असाल बघा इकडं, हे इथं बॉस आहे, हे त्यांचे सगळे सहकारी आहेत, ठीक आहे. इकडे हे दोन ज्याच्यामध्ये भांडण झालेले, तेव्हा एक इकडे एक तोंड केले, हे ना ह्यानं म्हणायला लागले याला, हा त्याला कळणार का? त्यानं म्हणायला लागले हा आपल्याला कोणाशी देणं घेणं नाही, बसले असं रुसून, एक इकडे इकडे बसले, एक इकडे इकडे. मग या सर्वांची जी चालू आहे ती काय आहे मित्रांनो? काव काव. कावळ्याचे काव काव. त्यानंतर कोकिळेचे कोकिळा, आपल्याकडे लता मंगेशकर यांना गान कोकिळा म्हणून संबोधलं गेलेलं आहे. म्हणजे यांची उपमा लता मंगेशकर यांना दिली गेलेली आहे, बरोबर आहे. म्हणजे याचं कुहू कुहू, कोकिळेचा आवाज खूप सुंदर असतो, याच पद्धतीने, ओके, याच पद्धतीने त्यांचाही आवाज तेवढा सुंदर होता. ही जी काही असणारी कोकिळा आहे ती कोकिळेची कोहो कोहू असते. हंसाचा कलरव, जेव्हा हे प्रेमामध्ये असतात किंवा जेव्हा आनंदी असतात, जेव्हा प्रेमामध्ये असतात किंवा आनंदी असतात तेव्हा हंसाचा काय असतो? कलरव असतो, बरोबर आहे. पुढे त्यानंतर कबूतर आहे. कबुतरालाच पारवा असे म्हणतात. कबुतराचे घुमणे असते. कबुतराचे काय? घुमणे. ते आपण पाहिलात का? थोडं इथं लक्ष द्या. तर असं असं असा आवाज येतो, ठीक आहे. ध्वनी परत सांगतोय, असा आवाज येतो, त्या आवाजाला काय म्हणतात? घुमणे असा शब्द प्रयोग आहे. त्यानंतर बेडकाचे, दिसतोय बेडूक कसला डेंजर दिसायला बघा, मलाच भीती वाटायला लागली. ओके, बेडकाचे काय आहे? डरावणे, डरावणे. आता आपल्याकडे तळी वगैरे किंवा कॅनलमध्ये पाणी वगैरे भरलेलं असेल सध्या, बरं का, सध्या, हा, तर तेव्हा बघा ते त्याच्यामधून येणारा आवाज असा वेगळाच असतो. ते सगळे बेडके येतात आतमध्ये, त्या पाण्यामधून येणारा आवाज. पुन्हा त्यानंतर डरकणे, डरकणे किंवा डराव डराव, डराव डराव, हे बेडकाचे ध्वनीदर्शक शब्द आहेत. त्यानंतर भुंग्यांचा, भुंग्यांचा किंवा मधमाशांचा काय असतो? गुंजारव, गुंजारव. तो आवाज येतो बघा, कळतंय? मी जे काही सांगतोय मित्रांनो ते ध्वनी दाखवते तुम्हाला. तो जो आवाज आहे तो आवाज तो असा कानाच्या जवळ आपल्याला, जसं माशी असते, माशीचा आवाज कसा असतो या पद्धतीने. म्हणून तिथं मधमाशी जी काय आपलं मध शोधत असताना त्याचा येणार भुंग्याचा आवाज किंवा मधमाशी जे आहे यांचा गुंजारव असतो. त्यानंतर बघा सापाचे, दिसतोय कसला आहे, हा, हे जे काही साप आहे या सापाचे काय आहे? फुसफुसणे, सापाचे फुसफुसणे किंवा फुत्कारणे, सापाचे फुत्कारणे किंवा फुसफुसणे. ओके, त्यानंतर पुढे पक्ष्यांचा मंजूळ आवाज, पक्ष्यांचा मंजूळ आवाज किलबिलने. भरपूर पक्षी जेव्हा एकदम येतात, ते गाणे म्हणत असतील, ते आनंदामध्ये असतील, तर त्यांचा जो काही आवाज असतो त्याला किलबिलने किंवा काय किलबिलाट पण म्हणतात. काय म्हणतात त्याला? की ल बी ला ट, किलबिलाट, किलबिलाट असाही शब्द प्रयोग आहे, किलबिलाट किंवा किलबिलने. तदनंतर घुबडाचा, ए घुबडा म्हणतात बा, कसं आहे दिसायला वाटत होते आपल्याला, विशेषण वापरलं जातं, उपमा दिली जाते, हे घुबडा काय पाहतोयस तो, तर ते घुबडाचे त्याला काय घुतकारणे, घुबडाचे घुतकारणे त्यालाच म्हणतात घुंघू करणे. घुबडाचे घुतकारणे किंवा घुबडाचे घुंघू करणे. तदनंतर पुढे जाऊयात, वाघाचे डरकाळी. वाघ काही जर पुढे पाहिलं तर वाघाचे डरकाळी सारखे आला बाबा वाघ म्हणते. वाघाचे डरकाळी म्हणजे ज्याच्यापासून आपल्याला भीती वाटते, त्या भय वाटतं, बरोबर आहे, भयानक रस तयार होतो तो डरकाळी, वाघाची फोडली गेलेली काय असते डरकाळी. पुढे चित्का हत्ती, बाहुबलीमध्ये वगैरे आपण पाहिले, बरोबर आहे, बाहुबलीमध्ये वगैरे आपण पाहिले, जेव्हा हत्ती रागामध्ये येतो, हत्ती कसा येतो, रागामध्ये येत असतो. हत्ती जेव्हा रागामध्ये येतो तेव्हा तो अगदी जोरात आपलं पूर्ण जीव लावून तो काय करतोय, हत्ती जेव्हा ओरडतो त्याच्या ओरडण्याच्या घटनेला किंवा भागाला चित्कारणे असे म्हणतात. तुम्ही बाहुबलीमध्ये बघा, तो अतिशय रागामध्ये येतो आणि अतिशय रागामध्ये आल्या आल्या, रागामध्ये आल्या आल्या काय होतं, ते संपूर्ण ते रणगाडा घेऊन असं ते पुढे पळतोय. मग तिथं मग प्रभास येतात, त्यांची ताकद लावतात आणि ते चित्कारलेलं जे काही आहे, चित्कारलेलं त्याला आपल्या वशमध्ये करतात, बरोबर आहे. तेव्हा तो रागावलेला असतो, म्हणजे मग काय हत्तीचे, हत्तीचे काय असतं चित्कारणे, हत्तीचे चित्कारणे. पुढे माकडाचे भूं भूं करणे, भूं असं उड्या मारते बा ती, माकडाचे भुंभू करणे. पुढे चिमणीची चिवचिव, चिमण्यांची चिवचिव, हे वेगळं आहे ते वेगळं आहे. ते पाणी पिऊन एक चिमणी जात आहे आणि दुसऱ्या चिमण्या म्हणत आहे, ए बाई मला पिऊ दे की, लगेच निघालीस का, हं मला बी पिऊ दे. दुसरी म्हणायला लागले पिकी गट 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 गट, एक पेवा हे पेत आहे, ह्याचं पिऊन झालेलं आहे, ज्याचं झालंय ती निघून गेले आहे, ह्याचं संपत आहे, थांब बाकी मला बी पाणी पिऊ द्या. त्यांच्या त्यांच्यामधला जो काही संभाषण आहे या संभाषणाला काय म्हणतात, चिवचिवणे. आपापल्या घरामध्ये बाया वगैरे जेव्हा बोलतात अंगणामध्ये बसून वगैरे, म्हणते तुला म्हणून सांगायला कोणाला सांगू नको, बोलणे आपापसात याच पद्धतीने त्या आपापसामध्ये बोलत असतील, कारण पशु पक्ष्यांची भाषा आहे, मानवाची जशी भाषा आहे तसे प्रत्येक घटकातील प्रत्येकाची म्हणतो मी जीवजंतू यांची देखील भाषा आहे. त्यानंतर पुढे मोराचे कलरव, मोराचे कलरव किंवा मोराचे ओरडणे, मोराचे ओरडणे अगदी सुंदर या पद्धतीने मित्रांनो इथं मोराचे म्हणजे काही आवाज आहे त्याला कलरव किंवा ओरडणे असे म्हणतात. त्यानंतर बघा मेंढी, मेंढी जी आहे, मेंढी, मेंढी कशी बे ब्या, काय ब्या ब्या ब्या, हा शेळा मेंढ्याचे बे बे असा याचा शब्द असतो. त्यानंतर पुढे बघा बैलाचे डरकणे, इथं बैल डरकणे, आता जो काही हा बैल आहे डरकणे म्हणजे आता तोंड आ असला पाहिजे, बैलाचे काय डरकणे, ओके.
तो जोरात जेव्हा ओरडतो त्याला डरकणे असा शब्द प्रयोग केला गेलेला आहे. त्यानंतर गाढवाचे, गाढवाचे काय? ओरडणे, आरोळणे किंवा आरोळण किंवा किंकाळ, ओरडणे, आरोळण किंवा किंकाळ हा त्याचा ध्वनीदर्शक शब्द आहे. हा बरोबर आहे मित्रांनो. म्हणजे एकंदरीत एवढे जे काही शब्द आहेत आपले, हे एवढे जे शब्द, हे ध्वनी यांचे आवाज वेगवेगळ्या पद्धतीचे कसे आहेत ते पहा. ओके, तर याला हे व्हिडिओ पाहत असताना आपण मी ज्या पद्धतीने सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही थोडं लक्ष दिलात तर हे जास्त वेळ घालायची आपल्याला गरज या ठिकाणी नाही. ठीक आहे. याचबरोबर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, चांगलं वाटत असेल, आपला फायदा होत असेल तर माझी अभिजात मराठी या यूट्यूब चॅनल जो काय याला सबस्क्राईब करा, याला लाईक करा, आपल्या मित्रापर्यंत पाठवा, जेणेकरून सर्वांनाच याचा फायदा आपल्याला घेता आला पाहिजे. ओके, धन्यवाद.